श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे पंढरपूरच्या वारीचा इतिहास काय आहे. तर आपल्याला पंढरपूरची वारीचा इतिहास माहीत आहे का? जर नसेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पंढरपूरची वारी. पंढरीच्या वारीचा इतिहास हा ऐंशी पर्सेंट भाविकांना माहिती नाही आहे आणि म्हणून पंढरीची वारी आणि पंढरीत गडबड करू नका. वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या चालत आलेली पंढरीची वारी कधीच चुकू नये ही वारकऱ्यांची भावना असते. अगदी जीवाचा आटापिटा करून तिथपर्यंत जाण्याची ओढ, तळमळ, कधी एकदा पंढरीला जातो आणि पांडुरंगाचं दर्शन घेतो ही भावना मानस साद घालत असते. वारकरी संप्रदायाच्या म्हणजे ओघानेच महाराष्ट्राच्या इतिहासात एक अभूतपूर्व घटना घडली आणि त्यामुळे वारी अर्धवट होण्याचा प्रसंग वारकऱ्यांवर ओढवला. घटना होती इसवी सन पंधराशे आठ ते इसवी सन पंधराशे अकरा दरम्यानची. विजयनगर साम्राज्याच्या राजाने पंढरपूरच्या पांडुरंगाची मूर्ती त्याच्या राज्यात अनागादी, सध्याचे त्याचे नाव हम्पी आहे, येथे नेली. आषाढी वारीसाठी वारकरी पंढरीत दाखल झाले, परंतु ज्याच्या दर्शनासाठी आपण इथवर आलो तोच पांडुरंग जागेवर नाही हे पाहून सारेजण आलाप करू लागले. परंतु राजाच्या शक्तीसमोर कोणाचे काय चालणार? सर्व भाविकांनी पांडुरंगाचे निस्सीम भक्त श्री संत भानुदास महाराजांना हे कार्य पूर्ण करण्याची विनंती केली. भानुदासांच्या घराण्यात पंढरीची वारी पिढ्यानपिढ्या चालत आलेली होती. पांडुरंगाच्या दर्शनाचा ध्यास त्यांनाही होताच. त्यांनी पुढाकार घेतला आणि दर कोस दर मुक्काम करीत ते हम्पीस पोचले. एके रात्री पांडुरंगाच्या मंदिराजवळ गेल्यावर सैनिकांच्या कड्या बंदोबस्तात कुलूपबंद गाभाऱ्यात पांडुरंगाची मनोहर मूर्ती विराजमान होती. दरवाजास स्पर्श करताच कुलुपे गळाली व सैनिकांना झोप लागली. भानुदास महाराज मूर्तीसमोर जाऊन उभे राहिले आणि म्हटले, देवा, अरे सगळे तुझे भक्त पंढरीत वाट पाहत आहेत आणि तू येथे आलास. तुला येथे सर्व राजोपचार प्राप्त होतील, परंतु पंढरीत प्राप्त होणाऱ्या भक्तांच्या भक्तिप्रेमास तू मुकशील. चल माझ्या समवेत. दोघांचा काही संवाद झाल्यानंतर भगवंताने आपल्या गळ्यातील तुळशीचा हार भानुदास महाराजांच्या गळ्यात घातला. बरोबरीने नवरत्नांचा एक हारही त्याच्या गळ्यात घातला. महाराज बाहेर पडले. परिस्थिती पूर्ववत झाली. सकाळी राजा काकड आरतीस आल्यानंतर त्याच्या लक्षात आले की देव देवाच्या गळ्यातील नवरत्नांचा हार गायब झाला आहे. शोधाशोध सुरू शोधाशोध सुरू झाली. राजाने फरमान सोडले की जो कोणी चोर असेल त्याला सुळावर चढवा आणि पहाटे तुंगभद्रा नदीच्या तीरावर भानुदास महाराज स्नानसंध्या करीत असताना त्यांच्या गळ्यात असलेला नवरत्नांचा हार चमकला. चोर सापडला या भावनेने राजाज्ञेप्रमाणे भानुदास महाराजांना सुळावर देण्याचे नियोजन झाले. परंतु चमत्कार झाला. कोरडीचे काष्टी अंकुर फुटले, येणे येथे झाले विठोबाचे. सुळाला पाऊल पालवी फुटली. बातमी राजापर्यंत गेली. पांडुरंगाच्या नियोजनानुसार त्यांच्या भक्तांचा छळ झाल्यास तेथे क्षणभरही राहायचे नाही. याप्रमाणे पांडुरंगाने अंगुष्ठ एवढे रूप धारण केले व संत भानुदास महाराजांच्या पळशीत बसले. दोघेही पंढरीच्या दिशेने निघाले. पंढरीच्या वेशीजवळ आल्यानंतर वारकऱ्यांना संत भानुदास महाराजांनी पांडुरंगास आणल्याची शुभ वार्ता कळली. दोघांच्याही स्वागतासाठी रथ सज्ज झाला. वारकऱ्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल या गजराने पंढरी दुमदुमली दुमदुमू लागली. वारकरी दिंडी घेऊन दोघांना घेण्यासाठी तिथपर्यंत आले. पुष्पवृष्टी झाली. स्थानिकांनी सडासारवण केले. सुवासिनींनी पायघड्या घातल्या, ओवाळले. वेशीजवळ आल्यानंतर पांडुरंगाने आपले मूळ रूप धारण केले. पांडुरंग पंढरीत आला तो दिवस होता कार्तिकी एकादशीचा. पांडुरंगाने पुन्हा येऊन बाहेर जाऊ नये यासाठी भाविकांच्या विनंतीवरून संत भानुदास महाराजांच्या हस्ते प्रदक्षिणा मार्गावरील काळ्या मारुतीची स्थापना करण्यात आली. मंदिरात गेल्यानंतर सोबत भानुदास महाराजांच्या हस्तेच पांडुरंगाची पुनर्स्थापना करण्यात आली. पांडुरंगाने भानुदास महाराजांना आशीर्वादरूपी दोन वर दिले की तुझ्या वंशात मी जन्म घेईन व तू अखंड माझ्याजवळच असशील. त्याचप्रमाणे संत भानुदास महाराजांचे पुत्र चक्रपाणी, त्यांचे पुत्र सूर्यनारायण व त्यांचे पुत्र म्हणजेच शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज होय. अर्थात संत एकनाथ महाराज हे संत भानुदास महाराजांचे पणतू होय. दुसऱ्या वराप्रमाणे आजही संत भानुदास महाराज हे पांडुरंगाच्या जवळच आहेत. गाभाऱ्यातून बाहेर पडले की चार खांबी मंडप लागतो. त्याच्या बाहेर पडले की सोळा खांबाचा मंडप लागतो. त्यास सोळखांबी मंडप असे संबोधण्यात येते. त्याच्या डाव्या हातास पहिली ती संत भानुदास महाराजांची समाधी होय. संत भानुदास महाराजांनी आषाढ शुद्ध चौदा या तिथीस समाधी घेतली. आजही त्या ठिकाणी परंपरेने त्यांच्या वंशजांच्या हस्ते पूजा अर्चा आदीद्वारे करण्यात येते. त्यांची समाधी सोहळा साजरा करण्यात येतो. तसेच या तिथीचे स्मरण म्हणून कार्तिकी एकादशीस रथोत्सव साजरा करण्यात येतो. संत भानुदास महाराजांच्या भक्ती आणि कर्तृत्वाचे फळ म्हणजे आज पांडुरंगाचे दर्शन आपणास पंढरीत होत आहे. म्हणूनच आजही पंढरपूरला जाऊन आपण वारी करतो. नसता हम्पीची वारी करावी लागली असती.
नाहीतर आपल्याला हम्पीची वारी करावी लागली असती. संत ज्ञानेश्वरादिक संतांनी पंढरीचा जो महिमा लिहिला आहे तो गाता आला नसता. संत एकनाथ व संत तुकारामांना पंढरीवर अभंग लिहिता आले नसते. धन्य ते संत भानुदास आणि धन्य त्यांची भक्ती की ज्यांच्यामुळे आज आपण पंढरपुरात पांडुरंगाचे दर्शन घेत आहोत. आजही ज्या ठिकाणी हम्पीच्या विठ्ठल मंदिरात पांडुरंगास स्थापित केले होते त्या ठिकाणी गाभाऱ्यात पांडुरंग नाही आहे. तेथे एक खाच दिसते की ज्यात पांडुरंगाची मूर्ती विराजमान करण्यात आली होती. हा इतिहास ऐंशी पर्सेंट भाविकांना माहीत नाही आहे. त्यांच्यापर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून ही अत्यंत महत्त्वाची माहिती पोचवा. कीर्तनकार असाल तर ही माहिती आपल्या कीर्तनातून लोकांना सांगा. आपल्या पांडुरंगाच्या भक्तांचे सामर्थ्य काय आहे ते इतरांपर्यंत पोचवा. हा मेसेज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेला पाहिजे, यासाठी हा एक छोटासा प्रयत्न या व्हिडिओमार्फत मी केला आहे. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.